amravati लोकसभा मतदारसंघाच्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार नवनीत ravirana या 4 एप्रिलला आपलं नामांकन दाखल करणार आहेत. तत्पूर्वी त्यांची नामांकन सभा दसरा मैदान येथे होणार आहे. या सभेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे येणार आहेत. सकाळी 8:30 वाजता ही सभा होणार व त्यानंतर नामांकन रॅली निघणार. या सभेला येऊन रॅलीत सहभाग होण्याचं आवाहन navneet_rana यांनी केलं आहे.
महायुती घटक पक्षातील तसेच भारतीय जनता पार्टीच्या लोकसभा उमेदवार navneet_rana यांचा उद्या 4 एप्रिल रोजी नामांकन अर्ज दाखल करण्यात येणार आहे आणि उद्या राणा यांचा नामांकन अर्ज दाखल करण्याकरिता राज्याचे उपमुख्य देवेंद्र फडणवीस तसेच प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा उपस्थित राहणार आहे. सकाळी 8:30च्या दरम्यान दसरा मैदान येथे राणा यांची भव्य सभा होणार आहे आणि सभा झाल्यानंतर जे आहेत राणांचे जे आहेत भव्य प्रमाणात रॅली काढून भाजपा कार्यालय, राजकमल चौक, इरविन चौक तसेच जिल्हाधिकारी कार्यालय होताना जे आहेत जिल्हाधिकारी कार्यालय येथे नामांकन अर्ज दाखल करण्यात येणार आहे आणि हजारोच्या संख्येने कार्यकर्त्यांसह पदाधिकारी उपस्थित राहण्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. कॅमेरामॅन अर्पित डोंगळेसह मी रोहित खळे, पाहत रहा city_news_amravati.
भाजपच्या लोकसभा उमेदवार navneet_rana यांच्या प्रचारार्थ दसरा मैदान येथे सभा घेण्यात येते आहे. त्यासाठीची जय्यत तयारी दसरा मैदान येथे करण्यात आली आहे. navneet_rana यांचा 4 एप्रिल रोजी नामांकन अर्ज दाखल करण्यात येणार आहे. तत्पूर्वी सकाळी 8:30 वाजता दसरा मैदान येथे भव्य सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेसाठी दसरा मैदान येथे क्रेनच्या साह्याने मांडव तयार करण्याच्या कामी शेकडो हात लागलेत. या सभेमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित राहणार आहेत. सभेनंतर navneet_rana आपलं नामांकन दाखल करणार आहेत.